अजून एकदा कर. मला लागलो, मला कर ना, मला लागलो. हा.
मग मला करू मला.
अरे बापरे,
आंबरा का आंबरा का छू.
अरे बापरे, बघा माझं राहिलं, छू केलं बाबून. आणलं
तुला मी लगला पुरी.
कुठे रगडापुरी?
ठीक आहे.
हे काय बघा खायला काय काय आणलं. आणि तुला काय आणलं
डॅडी म्हणा.
डॅडी? हा डॅडी तुम्हाला काय आणलं?
मला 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 हे ज्यूस.
हा आणि डॅ आपलं योगेशला,
हे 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 नारळ पाणी.
योगेशला आणलं.
हा,
योगेश कोणता आहे?
आपण दोघं एक पिऊ, मी एक पितो, तू एक पी.
अरे बापरे, मला नाही. ज्यूस आहे ते. अरे काचाच्या याच्यात टाकायचं ना ग्लासमध्ये. बघा योगेशनी काय आणले, ज्यूस है ना.
प्या.
कोणता ज्यूस आहे रे ते?
उसाचा रस.
उसाचा रस आणि नारळ पाणी. आणि मला बघा काय घेऊन आलेत, रगडा.
याने याने तिथं मी ग्लास तिथं नाही, तुम्ही तसं प्या.
मी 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 असंच पितो ना.
<laughs> योगेश आहे ना, ते म्हणते मला डॅडी म्हण, आणि डॅडीला योगेश बोल बोलते. ते आहे योगेश आणि हे आहे डॅडी, है ना. कोणतं रे? मला दे ना, मला दे ना.
हा, एक पितो,
हे बघा मला हात लावू दे ना आणि एक पितो म्हणाले.
एक पितो.
हम्म, प्या.
हे शी हे घेऊ का मी?
नाही कोण नाही.
हे बाबूच आहे.
बाबू कोणता आहे? ते बाबू आहे.
हे बाबू.
मी चाकू आणू का?
हा
चाकू आणतो.
मग मी कोणतं खाऊ? हे खाऊ मी?
हा.
बर हे मी खाते. हा. ओ नो, काय सरप्राईज आहे. अरे बापरे, छान आहे.
आता हे आता असा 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 मोठा असा मोठा चक्कर येते.
अरे बापरे, का बरं ते पिल्यामुळं? नवीन चाकू आणा म्हणजे लवकर खोलल्या जाईल ते. त्याला लावून आणले का? ठीक आहे, लावून आणले पण काही नाही. ते बघा आता त्याला नारळ पाणी, बाबूला ज्यूस, उसाचा रस आणि मला हे. बरं मला चमचा नाही आणला बरं. योगेश मला चम्मच आणून दे ना प्लीज.
अरे प्लीज पिशवी पिशवी मेरी असेल की.
पिशवीत नाही ना.
मग थांब.
हा जाय घेऊन ये मला. कसं काढतात मग सांडस तर? जाऊ दे मा, राहू दे पिलू,
नाही, तू तू असंच खाय.
राहू दे माई, मी असंच खाऊ. बघा योगेश मला चम्मच आणायला गेला. <laughs> ते बघा अजून चाललाय डॅडी सोबत.
बाबू,
हो येऊ.
<laughs> त्याला बाबू म्हणते लय मज्जा आहे आमच्या घरामध्ये, लय म्हणजे लय.
हे घे छोटा चमच.
बरं मला छोटा चम्मच आणला, खरंच छोटा आणला रे.
मला मोठा.
आणि ते नारळ पाणी डॅडीने तसं ठेवलंय, पडलं तर?
हं?
ते पडलं तर?
ते बोलत नाही.
पडत नाही.
ते काय
नारळ पाणीमध्ये पाणीच नाही.
पाणी आहे.
हाय का?
हे काय हे काय पाणी आहे की
बर बरं बरं मग पिऊ दे डॅडीला. डॅडी आहेत ना ते आपले?
नाही?
हां.
डॅडी, हे पे हे मम्मी डॅडी आहे ना बाबू.
हो, तुम्ही डॅडी आहे तर रे. तिथं मांडीवर झोपायचे.
थांब, बस झोप.
अरे बापरे प्रे
वा, आता बघू द्या.
हे बघा डॅडी, माझ्या गाडी बरोबर आहे.
हा, जा आणा.
ठीक आहे, जेम्सला बोरो प्लस लावायला.
गोळ्यानी लावाई याला, गोळ्यानी लावाई याला.
गोळ्या.
यांना तुमच्या गोळ्यांनी लावा. एकच गोळ्या त्याला लावा.
ते कशाला लावायचं पण बाबू?
काय होत नाही आता.
काही होत नाही बाबू, काही होत नाही. इथं बस, इथं बस.
गोळीच खतम.
त्याला लागले का काय?
अरे ते ह्या ह्या कलरला लागलंय.
बरं म्हणून त्या खाली टाकल्यात. ते जेम्सला ला लागले नाही ना, त्याला बोरो प्लस लावायला, गोळ्या
त्याला लागलं
कोणता आहे तो? पिंक कलर आहे का व्हायलेट कलर आहे?
लावायला.
Violet colour.
Violet colour लागले, बघू दे.
इकडे बघा.
हा, ही गोळी
त्याला काय आता बोरो प्लस लावायची?
बोरवले ना, जा बोरवले ना.
बोरलिंग ते बघा तिकडे आणाय गेला. कोण म्हणला? माझा आहे माझा.
आता बघ, मी तुझ्या कल्ले उडी मारतो.
हम्म. बाबू या, मी तुम्हाला लल्ला लल्ला लोरी म्हणते.
डॅडी,
मी तुला मी तुला गोष्ट सांगतो.
एक गोष्ट सांगा ना डॅडी.
डोंगर कोणती? टेडीबेलची
हा, टेडी बेअरची गोष्ट सांगा ना.
टेडीबेल आहे ना, टेडीबेल काय करते?
हा
आंबा खाते
हा आणि
आणि जाते जंगलामध्ये.
दुपारी बाबूला मारलं होतं का रे मी?
हा,
कधी मारलं होतं?
म्हणून राहिलो मी तुला.
बाबू, मी तुला दुपारी मारलं होतं?
लय मारतेस तू मला.
मी मी तू तू झोपणार हा, मी मम्माला बोलून येतो.
हा.
ए, मी तुला मी तुला
हो.
भरून आले,
हे बघ, मला एक शॉपर सापात मारला.
एक चापट मारली.
हा,
डॅडी मला कधीच मारत नाही तर.
आणि आता आता झोपा आता डॅडी म्हण झोप.
हे बघा ना, दोघांचं प्रेम किती आहे. हे हाय बाबू आणि हे हाय बाबूचे डॅडी, है ना?
थांब, मी मम्मा बोलून येतो.
हा, बोला बोला.
त्याला झोप घालून यायला.
लागलं मला. चला चला डॅडी, आपण गाडी लावून येऊया का?
हा, चल.
चला, पार्किंगला लावू.
थांब.